नमस्कार आणि स्वागत आहे प्रोग्रॅमिंगच्या या जबरदस्त दुनियेत. आज आपण एका अशा भाषेबद्दल बोलणार आहोत जी अक्षरशः भविष्यातलं तंत्रज्ञान घडवतीये आणि तिचं नाव आहे Python. अच्छा, कधी विचार केलाय का की स्वतःचा गेम बनवला तर, किंवा एखादं मस्त ॲप तयार केला तर? जर मनात हो आला असेल ना, तर मग आज आपण बरोबर त्याच स्वप्नाकडे पहिलं पाऊल टाकणार आहोत. चला तर मग थेट उडी मारूया Pythonच्या या अद्भुत जगात आणि बघूया तरी की ह्या कोडच्या मदतीने आपण काय काय भारी गोष्टी बनवू शकतो.
आणि Pythonची खरी ताकद इथेच दिसते. म्हणजे बघा, गेम्स बनवण्यासाठी, मोबाईल ॲप्स तयार करण्यासाठी, अगदी वेबसाईट्स बनवण्यासाठी सुद्धा. आणि एवढंच नाही, रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए I, data science या सगळ्या आधुनिक क्षेत्रांमध्ये सुद्धा Pythonच वापरलं जातं. अगदी गणितातली अवघडात अवघड गणितंसुद्धा चुटकीसरशी सुटतात.
ठीक आहे, पण मग ही Python भाषा म्हणजे नक्की आहे तरी काय? एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं ना, तर ही आहे कम्प्युटरशी बोलण्याची एक सिक्रेट कोड लँग्वेज.
हे बघा, जसं आपण एकमेकांशी बोलायला मराठी किंवा इंग्रजी वापरतो, बरोबर? तसंच कम्प्युटरला काहीतरी करायला सांगण्यासाठी, म्हणजे त्याला सूचना देण्यासाठी एका खास भाषेचा वापर होतो आणि याच भाषेला म्हणतात प्रोग्रॅमिंग लँग्वेज. आणि Python ही त्यातलीच एक सगळ्यात लोकप्रिय भाषा आहे.
Pythonची ना एक छोटीशी गोष्ट पण आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली गिडो व्हॅन रॉसम नावाच्या एका व्यक्तीने ती बनवली आणि त्यांचा उद्देश तो खूपच स्पष्ट होता. त्यांना एक अशी भाषा बनवायची होती जी एकदम सोपी असेल, वाचायला सोपी असेल आणि सगळ्यांच्याच कामी येईल.
चला तर मग, खूप बोलणं झालं, आता काहीतरी करून बघूया. आपण Pythonचे काही जादुई कमांड शिकणार आहोत, असे कमांड्स जे कम्प्युटरला आपल्या इशाऱ्यावर नाचवतील.
आपला पहिला कमांड आहे प्रिंट. नावावरूनच कळतंय नाही का? ह्या कमांडचा उपयोग स्क्रीनवर कोणताही मेसेज दाखवण्यासाठी होतो. हा सगळ्यात सोपा आणि तेवढाच महत्त्वाचा कमांड आहे.
उदाहरण बघूया. समजा आपण लिहिलं प्रिंट आणि कंसात डबल कोटमध्ये लिहिलं हॅलो वर्ल्ड, तर काय होईल? जेव्हा हा कोड आपण रन करू तेव्हा स्क्रीनवर हॅलो वर्ल्ड असं लिहिलेलं दिसेल. बघा किती सोपा आहे.
आता पुढचा कमांड तो आहे व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्स म्हणजे काय? तर समजा आपल्याकडे माहिती साठवण्यासाठी छोट्या छोट्या पेट्या आहेत, बस तसंच काहीसं. यात आपण नाव किंवा एखादा नंबर अशी माहिती साठवून ठेवू शकतो.
म्हणजे असं बघा, नेम नावाच्या व्हेरिएबलमध्ये आपण गाणम हे नाव ठेवलं आणि एज नावाच्या व्हेरिएबलमध्ये आपण बारा हा नंबर टाकला. आता कम्प्युटर ही माहिती आपल्यासाठी लक्षात ठेवेल. बरं, आता बोलूया लूप्सबद्दल. लूप्स म्हणजे काय? समजा एखादं काम आपल्याला पुन्हा पुन्हा म्हणजे रिपीट करायचं असेल तर त्यासाठी लूप्स वापरतात आणि यामुळे आपलं काम प्रचंड सोपं होतं.
जसे की हा कोड बघा. याने आपण कम्प्युटरला हॅलो हा शब्द तब्बल पाच वेळा प्रिंट करायला सांगू शकतो. आपल्याला पाच वेळा प्रिंट फंक्शन हॅलो असं लिहायची काहीही गरज नाही.
लूप आपलं ते काम आपोआप करून टाकतो. आता येते निर्णय घेण्याची वेळ. If else नावाचा एक कमांड आहे, जो आपल्या कोडला विचार करण्याची म्हणजे निर्णय घेण्याची ताकद देतो. सोप्या भाषेत, जर असं झालं तर हे कर, नाहीतर मग ते कर. इथे काय होतंय बघा. कोड आधी तपासतो की एज दहापेक्षा जास्त आहे का. जर उत्तर हो असेल तर तो पहिला मेसेज दाखवतो, पण समजा नसेल तर तो एल्स नंतरचा दुसरा मेसेज दाखवतो. यालाच म्हणतात कंडिशनल लॉजिक, म्हणजे अटींवर आधारित निर्णय घेणं. ओके, आत्तापर्यंत आपण जे काही कमांड शिकलो ते एकत्र वापरून काहीतरी मस्त बनवूया. काय म्हणता? आपले पहिले छोटे छोटे प्रोग्राम्स तयार करायची वेळ आली आहे. आपला पहिला वहिला प्रोग्राम अगदी सोपा आहे. आपण एक असा प्रोग्राम बनवणार आहोत जो स्क्रीनवर फक्त एक नाव दाखवेल. यासाठी काय करायचं? आधी नेम नावाच्या व्हेरिएबलमध्ये एक नाव ठेवायचं आणि मग प्रिंट कमांड वापरून ते स्क्रीनवर दाखवायचं. आणि हे झालं. अभिनंदन, आपला पहिला प्रोग्राम तयार आहे. आता थोडंसं गणित करूया का? आपला दुसरा प्रोग्राम दोन नंबरची बेरीज करणार आहे. इथे आपण काय केलं? ए आणि बी या दोन व्हेरिएबल्समध्ये दोन नंबर्स घेतले आणि प्रिंट कमांडमध्येच त्यांची बेरीज करून टाकली. म्हणजे Python आपल्यासाठी एका कॅल्क्युलेटरचं कामसुद्धा करू शकतं. तर मग हा सगळा प्रवास आपल्याला कुठे घेऊन जाणार आहे? एक सांगू, Python शिकणं म्हणजे भविष्यासाठी एक सुपर पॉवर मिळवण्यासारखंच आहे. बघायचंय का कसं? अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर Python शिकायला आणि लिहायला खूप सोपी आहे. दुसरं म्हणजे ती अनेक वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कामी येते. तिसरं म्हणजे ती वापरायला पूर्णपणे फ्री आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगभरात ती प्रचंड लोकप्रिय आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, Python शिकणं म्हणजे फक्त कोडिंग शिकणं नाही, तर हे भविष्यातलं तंत्रज्ञान घडवण्याच्या दिशेने टाकलेलं आपलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे. तर मग आता खरा प्रश्न हा आहे की तुमचा पहिला प्रोग्राम कोणता असणार आहे? एक कॅल्क्युलेटर बनवणार की एखादी छोटीशी गोष्ट लिहिणार किंवा मग एक साधासा गेम? शक्यतांना काहीच सीमा नाही.